नमस्कार, मी आशिष येरेकर, जिल्हाधिकारी अमरावती. महाराष्ट्र राज्यामध्ये कुष्ठरोगाला अधिसूचित आजार म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. कुष्ठरोग हा एक संसर्गजन्य आजार असून देशातील एक प्रमुख सार्वजनिक आरोग्य समस्या आहे. कुष्ठरोगाचे लवकर निदान झाले नाही आणि लवकर उपचार केले नाहीत तर त्यामुळे शारीरिक व्यंग, विकलांगता व लक्षणीय आजार होऊ शकतात. हा आजार सामाजिक कलंक, भेदभावाशी देखील संबंधित आहे. कुष्ठरोग हा बहुविध औषधोपचाराच्या पूर्ण उपचारांमुळे बरा होणारा आजार आहे. लवकर निदान झाले व पूर्ण उपचार घेतला तर कुष्ठरोग प्रतिबंध व नियंत्रण धोरणाचा आपण व्यवस्थित अंमलबजावणी करू शकतो. केंद्र शासनाने दोन हजार सत्तावीसपर्यंत कुष्ठरोग्यांच्या संसर्गाचे प्रमाण शून्यावर आणण्याचे शाश्वत विकास ध्येय समोर ठेवले आहे. यासाठी दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये कुष्ठरुग्ण शोध अभियान राबविण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये ग्रामीण व शहरी तसेच मनपा असे मिळून दरवर्षी सहाशे पन्नास ते सातशे नवीन कुष्ठरुग्णांची नोंद शासकीय स्तरावर होत असते. सदर कुष्ठरुग्ण शोध अभियानामध्ये ग्रामीण भागातील शंभर टक्के लोकसंख्या तसेच शहरी व महापालिका क्षेत्रातील अतिजोखमीचा भाग या ठिकाणी घरोघर सर्वेक्षण होणार आहे. याकरिता आपल्या घरी येणाऱ्या आरोग्य कर्मचारी स्वयंसेवकामार्फत घरातील सर्व सदस्यांची शारीरिक तपासणी करून घेण्याचे सहकार्य करावे. तसेच आजाराविषयीची शास्त्रोक्त माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी असे आवाहन मी सर्व नागरिकांना करीत आहे, जेणेकरून आपल्या अमरावती जिल्हा हा कुष्ठरोग मुक्त होऊ शकेल. धन्यवाद.